जय भीम नमो बुद्धाय स्वागत आहे भिकू ज्ञान ज्योती युट्यूब चॅनलमध्ये जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनल वर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक ला करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा मा संबुद्ध स मनोपुब्मा धम् मा मनो मनसाचे पदूठेन भासती वा न तो नुखमनवेती चक्र वा તં મનો પબ્બંગમા ધમ્મા મનો સઠા મનો મયા મનસાચે પસંદનેન ભાસ્તિ વાકરૂતિ વા તતો નં સુખ મન વેતી छायाव संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख शांती मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता दुःख मुक्त महामानव महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ या, या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले असे महान युग प्रवर्तक भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्म क्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या महान मंगलमय दिनी चंद्रपूर जिल्ह्यातील संघारामगिरी या पावन पवित्र अशा स्थळी पूजनीय भिक्खू ज्ञान ज्योतिजी महास्तवीर यांच्या मार्गदर्शनामध्ये धम्मदेसनेचा इथे आयोजन करण्यात आलेला आहे तेव्हा या अत्यंत महत्वपूर्ण अशा कार्यक्रमासाठी धम्म मंचावरती उपस्थित असलेले बांगलादेशाचे पूजनीय भिक्खू ज्ञान शिरीजी महास्तवीर संपूर्ण भारतीय आणि बांगलादेशी भिक्षू संघ भिक्षुनी संघ श्रामनेर श्रामनेरी या भव्य दिव्य अशा संघदानाच्या कार्यक्रमासाठी धम्मदेसना श्रवण करण्यासाठी दूर दूरवरून उपस्थित असलेले आपण श्रद्धावान उपासक उपासिका बालक तथा बाली कानों दी ग्रेट हॅपीनेस या आपल्या युट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगल मैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःख मुक्ती करिता सव्वीसशे वर्षांपूर्वी तथागत भगवान बुद्धांद्वारा धम्मोपदेशास प्रारंभ करतो आपण सर्वांनी शांत एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे ग्रहण करावे संपूर्ण महाराष्ट्रामधून आपण इथे उपस्थित आहात तर आमच्या सारख्या छोट्याशा भंतेजींचा हा बहुमान आहे आमचं पुण्य आहे की अत्यंत सिलवान गुणवान विनयधारी आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेले आपले पूजनीय ज्ञान ज्योतिजी महास्तवीर भंतेजींनी आम्हाला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केले त्याबद्दल भंतेजींचा मी ऋण व्यक्त करतो आणि तुम्हाला या मंगलमय समयी छोटासा उपदेश देतो खर तर आज एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे एकशे चार वर्षांपूर्वी याच आपल्या भारत देशामध्ये ज्या समाजाच्या वाट्याला कुत्र्या मांजरांपेक्षाही हीन दर्जाची वागणूक एका धर्म व्यवस्थेने दिली होती ज्यांच्या गळ्यामध्ये गाडग आणि कमरेला झाडू दिला होता कुठल्याही प्रकारच्या अधिकारांपासून ज्यांना वर्षानुवर्ष वंचित ठेवलं होत माणसं असून ज्यांना बोलता येत नव्हतं कुठल्याही प्रकारचे धार्मिकता किंवा अजून जे काही सार्वजनिक उपलब्धी आहेत त्यापासून कोसो दूर ठेवलं होत अशा एका वंचित समूहाला दुर्लक्षित समूहाला मुक्या समाजाला वाचा फोडण्यासाठी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस जाने एकतीस जानेवारी एकोणावीसशे वीस ला म्हणजे आजच्याच दिवशी मुक नायक या वर्तमान पत्राची निर्मिती करून या देशातल्या लोकांना म्हणजे मुक्यांना वाचा फोडण्यासाठीच एक महत्वपूर्ण पाऊल उचललं होतं त्या महामानवाच्या धम्म क्रांतीमध्ये आणि सामाजिक क्रांतीला सुद्धा मी शतशहा वंदन करतो तो महामानव जर झिजला नसता खपला नसता राब राब राबला नसता त्यांनी जर संपूर्ण जीवन आपलं समर्पित केलं नसतं तीन मुले आणि एक मुलगी आणि तरुण असणारी पत्नी सोजव सोजवन असणारी पत्नी जर कुर्बान केली नसती तर आपला हा देह आणि जीवन सजलं नसत आज गळ्यामध्ये दाग दागिने नाकात कानात हातात पायात आपल्याला वापरायला मिळतात मोठमोठ्या मुट माड्या बंगले गाड्या घोड्या सगळं वैभव जे आहे मोठमोठे पद नोकऱ्या हे जे काही प्राप्त झालंय हे केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे आपल्याला प्राप्त झालाय आणि त्याच्याही पुढे जाऊन बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं असेल आणि या देशाला जर काय दिलं असेल की जे कधीच संपणार नाही ते म्हणजे या देशाला दिलेली बाबासाहेबांची म्हणजे भारतीय संविधान आहे आणि आपल्याला या धन दौलतीच्या सह सह बाबासाहेबांनी जर काय दिलं तर तो म्हणजे तथागत भगवान बुद्धांचा धम्म दिलेला आहे आणि बाबासाहेबांचे हे अनंत उपकार आपण कधीही विसरता कामा नये त्यासाठी म्हणून मी तुम्हाला बघा चार प्रकारच्या समान समाजामध्ये आपल्याही समाजामध्ये चार प्रकारचे कसे लोक आहेत त्या संदर्भात थोडस सा संवाद साधणार आहे आपण ऐकलं असेल आमच्याकडून परंतु नवीन नवीन ठिकाणी आम्ही जेव्हा जातो तेव्हा त्या ठिकाणी काय बोलावं असा प्रश्न निर्माण होतो म्हणून तुम्हा सर्वांकडे पाहून आत्ता बसल्या बसल्या माझ्या लक्षात आलं तुम्हाला काय सांगावं तर कारण हे ओझाड आणि उन्हाळ असलेलं डोंगर आहे परंतु पूजनीय भंतीजींच्या माध्यमातून याचं नंदनवन बनवण आहे भंतीजी भंती बद्दल सुद्धा साधुकार देऊन भंतींच्यासाठी आपण साधुकार द्यावा आणि मंगल मैत्री करावी आमच्या भिक्षु संघामध्ये आणि आपल्या समाजामध्ये भंतीजीकडे आम्ही एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून पाहतो खरं तर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं भंतीजी मध्ये व्यक्तिमत्व आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा या सृष्टीमध्ये हे जे वरती ढग दिसतात आपल्याला तर किती प्रकारचे ढग असतात चार प्रकारचे ढग असतात लक्षपूर्वक आहे काय आई मुक्यात बसून करा फार मोठं पुण्य करताय तुम्ही पण मुक्यात बसा शांत बसून या सृष्टीमध्ये वरती जे ढग दिसतात उन्हाळ्यात हिवाळ्यात पावसाळ्यात चार प्रकारचे ढग आहेत त्या चार प्रकारच्या ढगांसारखेच लोक चार प्रकारचे कसे आहेत हे मी तुम्हाला सांगतो तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता बाप्पा तुम्हाला माहीत ऐकल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपण कोणत्या प्रकारात मोडतो तुम्ही, ता चांगले ता तुम्ही ले ले मदे, मदे, चा, तर चांगलेच आ बापा म्हणून तर इथं आले नाही तर तुम्ही झोपास काढले असत्या घरी इथे कशाला आले असते एवढ्या मोठ्या डोंगरामध्ये जंगलामध्ये वाघाच्या ताडोबाच्या या व्याघ्र प्रकल्पामध्ये तर बघा काही ढग असतात गरजतही नाहीत आणि बरसतही नाहीत फक्त दिसतात आपल्याला इकडून तिकडे तिकडून इकडे चालले काही काही पांढरे काही काही काळे काही काही लालसर असे ढग दिसतात तुम्ही कधी वरती पाहिलं असेल तर माडीतच राहणारे असाल तर बापा काय ढग दिसतील तुम्हाला तुम्हाला तुमचं सिलिंग आणि फॅन आणि एसी दिसत असेल पण तुम्ही गावाकडे जन्मलेले आहात त्यामुळे तुम्ही पाहत असाल ढग तर ते ढग काही काही असे असतात पहिल्या नंबरचा ढग की गरजतही नाही आणि बरसतही नाही फक्त दिसतात असे येऊ लागले जाऊ लागले येऊ लागले जाऊ लागले उजवीकडून डावीकडे डावीकडून उजवीकडे पूर्वेकडून पश्चिमेकडे तसेच या जगात काही काही लोक आहेत जन्माला येतात मनुष्य जन्म प्राप्त करतात हालाकी की भगवंताने आपल्या सांगितलंय किच्चो मनुष्यपटी लाभो हो। किच्चंग मच्छा नदीतंग भगवान बुद्ध म्हणाले मनुष्याचा जन्म प्राप्त करणं कठीण आहे मिळतो जन्म काही काही लोकांना काही काय म्हणजे बापा आपल्या सगळ्यांनाच मिळाला पण काही लोक इथे त्या ढगांसारखे असतात पहिल्या प्रकारातल्या कथनीतही नसतात आणि कर्मितही नसतात कथनीतही नसतात आणि कर्मितही नसतात वानालाही नसतात आणि गुणालाही नसतात बघा तुम्ही नाही बाप्पा पण असे काही काही लोक असतात बघा या जगामध्ये लोक आहेत असे बिलकुल त्या ढगासारखे काही कामाचे ढग नाही दिसते मोठा मोठा पांढरा शुभ्र दिसते काळसर बस हवे तिकडून इकडं असेच काही काही एखाद्या गावात तालुक्यात शहरात लोक जन्माला येतात बस जन्माला येतात खाण्यासाठी जगतात जगण्यासाठी खातात आणि खाता खाता बटन दबल की मरतात लोक मग बा आले आपल्या परिवारात जन्माला म्हणून जलदानविधी थोडंफार थोडफार एक फोटो लटकवतात आणि जर कधी आठवण आली तर दहा वीस रुपयाचा हार घालतात विषय संपला ऐसे सारखे लोक असतात या जीवनाचं सार्थक करता येत नाही ना स्वतःच भले करून घेतील ना इतरांच्या भल्यासाठी झटतील म्हणून त्या पहिल्या प्रकारच्या ढगासारखे लोक आहेत बस येतात आणि जातात चांगलं बोलतही नाहीत कोणाला आणि स्वतः चांगलं वागतही नाही आणि काही कृती कार्यक्रमही करत नाहीत बस खायला भेटते खायाचं झोपायच खायला भेटते खायाचं झोपायचं ना आता तर मोबाईल आलाय बाप्पा रात्र कळेना दिवस आहे कळेना

तर त्यांच्यात असा प्रकार आहे कारण बुद्धाचा धम्म काय आम्हाला सोडून आहे का सोडू भगवान आमच्यासाठी पण धम्माचं आचरण सदाचार दान शिकवलंय आणि तुम्हालाही शिकवलंय केवळ उपासकांसाठी ग्रस्थांच्या साठी थोडी धम्म आहे आमच्यासाठी पण तर आहे ना बरोबर की नाही ना होच म्हणता बाप्पा तुम्ही तुम्ही इकडे राहता तुम्ही लय पाय काय काय पाहता त्यामुळे सांगावं लागते तर पहिल्या ढगासारखे संन्यासी पण असतात बस वस्त्र अंगावर घालतील दाडी दाढी मुंडे काय काय करतील आणि काहीच काम धंदा नाही भोजन करायचं झोपून राहायचं कोणाला वाईट नको वाटायला बाप्पा नाही तर कोणी असेल इथे ते मला मी करून आणंद म्हणते जी बरोबर नाही म्हणते उपासकाला गोळ्या घालतेच घालते आणि आम्हाला गोळ्या घालते आता गोळ्या घातल्या तरच काहीतरी समजेल इंजेक्शन दिल्याशिवाय दुखणं बरं कसं होईल म्हणून इंजेक्शन द्यावं लागते गोळ्या जर खात नसतील तर इंजेक्शन टोचते डॉक्टर आणि मग बरं वाटते म्हणते तर पहिला ढग समजला का तुम्हाला हो बाप समजते तुम्हाला तर दुसऱ्या प्रकारचा ढग सांगितला या विश्वामध्ये या अवकाशामध्ये दुसऱ्या प्रकारचा ढग आहे तो ढग म्हणजे गरजते पण बरसत नाही तर समाजामध्ये सुद्धा तसे लोक आहेत बघा गरजत असतात गरजत म्हणजे काय मला बाबासाहेब माहीत आहे म्हणतात बाबासाहेबांना ग्रंथ किती लिहिले बाबासाहेबांना काय काय केलं रमायनं काय काय केलं भगवान बुद्ध काय काय होते विनय पीठक वाचलं म्हणते मी सुत्त पीठक वाचलं म्हणते मी अभिधम्म पीठक वाचलं म्हणते मी मी दान दिलं म्हणते त्या विहारातली मूर्ती मायावालीच आहे म्हणते पंखे पंखे माझ्यावालेच आहेत म्हणते ते भिंतीची विटय माझीच आहे म्हणते ते लोखंड माझच आहे म्हणते समाजाला जे काही करतो मीच करतो म्हणते माझ्यासारखं कोणीच नाही म्हणते मला पाहण फुलं व्हा म्हणते फक्त बोलत राहते सांगत राहते बंदीजी काम करत नाहीत म्हणते हे लोक काम करत नाहीत म्हणते राजकारणी काम करत नाहीत म्हणते सामाजिक क्षेत्रात कोणी काम करत जागेवरच उड्या मारते आपलं काही काम नाही याच काम फक्त बोलायचंच आहे फक्त बोलत राहते ते काय करत नाहीत हे काय करत नाहीत तर असं तसं मी असं करतो मी तसं करतो मी मी चात चाडाल येते बापा एवढं करते एवढं सांगते एवढं करते एवढं सांगते त्यामुळे असे काही ढग आहे फक्त गरजतातच बरसत नाही फक्त मध्ये असते करणीमध्ये झिरो असतात काही काही लोक लय सांगतात मी हे केलं ते केलं त्याच्यात राजकारणी पण असतात आम्ही कधी कधी हळूच विचारतो ध्यान करता का कधी पंचशील पालन करता का कधी उपोषताबद्दल माहित आहे का तुम्हाला आर्य उपोषताबद्दल नाही तेवढं राहिलं म्हणते बाकी सगळं का ढेकळ केलं बाकी सगळं तुम्ही जर ध्यान करत नाही जर उपोषक पालन करत नाही जर पंचशील पालन करत नाही जर बावीस प्रतिज्ञा पाळत नाही तर करता काय हे तर कोणी करेल पंक्ती तर कोणी उठवते बापा पंक्ती तर उठत राहतात ते अशा प्रकारचा ढग आहे की गरज ते गडगड गर गड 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 पावसाळ्यात मध्ये बधे बघा लोक म्हणतात अरे बापा काय गरज त्या खूपच गरजच आहे आता खूपच पाऊस येईल वाटते काही काही ना पण काही काही ढग खरंच फक्तच गरजतात पण बरसत नाही कोणीकडे गेले मी ते ढग गेले तसेच काही काही लोक गरजत राहतात मी हे केलं म्हणतात मी आमी आमी काई -काई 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 दिलों, ते केलं म्हणतात आम्ही असे आम्ही तसे काय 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 हे दिलं ते दिलं म्हणत राहते मला बाबासाहेब आहे म्हणते बुद्ध माहित आहे म्हणते भिक्खू संघ सगळं माहित आहे म्हणते दुनियादारी पण आचरणाच्या बाबतीमध्ये झिरो असतात असा दुसऱ्या प्रकारच्या ढगासारखे लोक असतात तिसऱ्या प्रकारच्या ढगासारखे लोक असतात आता आमची ही सुपरफास्ट एक्सप्रेस आहे जरा कारण भंतीजी पण येतात भिक्षुत संघाच्या भोजनाची वेळ आहे म्हणून जरा फास्ट एक्सप्रेस बोलतो आणि तुम्हाला सवय आहे आम्हाला ऐकण्याची त्याच्यामुळे काही विषय येत नाही आम्हाला काय म्हणायचंय हे तुम्हाला सहज समजते तर तिसऱ्या प्रकारचा ढग असते बघा गरजत नाही परंतु बरसते बरसते गरजत नाही बरसत राहते जगात समाजात असे लोक आहे बोलून दाखवत नाही करून दाखवतात जो भी कुछ करना आहे समाज के लिए धम्म के लिए वो करते हैं नाही कुठ लोक नाही असे असतात विनयधारी असतात सिलवान असतात गुणवान असतात उपोषक धारी असतात दान पुण्य करतात पण या हाताच या हाताला माहित होऊ देत नाहीत फोटो बिटो काढण्याच्या भानगडीत पडत नाहीत दान देताना नाही तर दहा रुपयाची नोट म्हणते फोटो काढा म्हणते बापा मायावाला प्रेम करून लावतो म्हणते म्हणता का नाही तुम्ही नाही बापा तुम्ही नाही तुम्ही नाही तुम्हाला सोडून कोणाकोणाला वाटत असेल बापा हे काहीच सोडत नाही सोडाव कारण बुद्धाचा धम्म हा परिवर्तनवादी आहे बाबासाहेबांचा विचार परिवर्तनवादी आहे माणसांमध्ये बदल झाला पाहिजे माणसांच्या विचारांमध्ये बदल झाला पाहिजे माणसांच्या आचरणामध्ये बदल झाला पाहिजे यासाठी म्हणूनच बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धाचा धम्म दिला म्हणून या तिसऱ्या ढगासारखे या जगतात लोक आहेत केवळ बरसत असतात पण गरजत नाहीत असे लोक खूप चांगले असतात बघा चौथा ढग सांगितला तो म्हणजे काही काही ढग असे असतात गरज गरजतात पण आणि बरसतात पण खूप कडकड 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 गरजतात आणि तेवढ्याच गतीने बरसतात रप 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 रफ गारांचा पाऊस पडला म्हणते विजा कडाडू लागल्या आणि आम्हाला संशय होता म्हणते की पाऊस येईल म्हणून असेच लोक असतात गरजतात पण आणि बरसतात पण आचरणाने शुद्ध असतात समाजाच्या कामी पडतात अनेकांच्या कामी पडतात धम्माच्या प्रचारासाठी सहाय्यक बनतात आणि धम्माचं प्रबोधनही करतात समाजाचंही प्रबोधन करतात करता, असे लोक चौथ्या ढगासारखे आहेत गरजणारे पण आणि बरसणारे पण आमचे पूजनीय भिक्खू ज्ञान ज्योतिजी महास्तवीर मला वाटतं या चौथ्या ढगासारखे आहेत गरजतात पण आणि बरसतात पण साठी एकदा टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे पूजनीय आम्ही प्रेरणा घेतो तर आम्ही खूप लहान हो। आहोत पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा किंवा ते जसे वागतात जसे बोलतात तसा आम्ही प्रयत्न करतो म्हणून हा चौथा ढग आहे सांगितलेला की गरज गरजणारे बरसणारे बाबासाहेब आंबेडकर तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीस ला नाशिक जिल्ह्यातील येवला येथे गरजले मी ज्या धर्मात जन्माला आलो ते माझ्या हातात नव्हते परंतु ज्या धर्मात मी जन्मलो आहे तिथे माझा उचित सन्मान होत नाहीये माझ्या समाजाचा सन्मान होत नाहीये माणुसकी आम्हाला प्रदान केली जात नाहीये माणुसकीच्या अधिकारांपासून आम्हाला वंचित ठेवल्या जाते आणि म्हणून कोणत्या धर्मामध्ये जन्म ग्रहण करावा हे माझ्या हातात नव्हते परंतु कोणत्या धर्मात मरावे हे निश्चित मी ठरवणार आहे आणि त्यामुळे त्या नाशिक जिल्ह्यातील येवला येथे त्यांनी सिंह गर्जना केली गरजले बाबासाहेब तिथे आणि तब्बल वीस एकवीस वर्षानंतर आपल्या नाग नाग नागपुरामध्ये नागांच्या नागभूमीमध्ये चौदा ऑक्टोबर एकोणासशे छप्पन सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धाच्या धम्माच्या माध्यमातून रप रप, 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 रप बरसले आणि पाच सहा सात लाख लोकांना एकदाच न भूता न भविष्य ती बुद्ध धम्माची दीक्षा दिली बाबासाहेबांनी आपलं आणि याला म्हणतात गरजनेही आणि बरच नेहमी तुम्ही या चार पैकी कोणत्या प्रकारात मोडता हे प्रत्येकाने आणि त्यामुळे दे। त्या आपण इथे आला श्रद्धा प्रकट करण्यासाठी आम्हाला ही छोटीशी थोडीशी वेळ दिली भंतीजींनी त्याबद्दल भंतेजींचा मी ऋणी आहे तुम्हाला अशा प्रकारचे प्रवचन ऐकण्यासाठी आपलं हॅपीनेस यूट्यूब चॅनल आहे आप आपल्यापैकी बहुतेक जण त्या चॅनलवरची प्रवचन ऐकतच असाल निश्चितपणे मी तुम्हाला सूचना करेल सर ते शेवटी आपण सर्वांनी आपल्याकडे अँड्रॉइड आप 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 मोबाईल दिले बाबासाहेबांनी तर आपल्या दि ग्रेट हॅपीनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि त्यावरती असणारे प्रवचन आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा सगळ्या आपल्या ज्ञाती बांधवांना पाठवून बुद्ध धर्माच्या प्रचार प्रसारासाठी बाबासाहेबांच्या विचारांच्या प्रचार प्रसारासाठी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून सहकार्य करावं अशा प्रकारची मंगल आणि उदात कामना वेळेच्या अभावी मी व्यक्त करतो आपण सर्वांनी या ढगातून चौथा जो ढग आहे तशा प्रकारचं किमान बनावं नाही तसं बनता आलं तर तिसऱ्या तरी प्रकारचं बनावं गरजलं नाही तर हरकत नाही पण बरसावं तरी म्हणजे आचरणामध्ये तरी राहावं निश्चित तुम्ही अशा प्रकारची एक भावना या माध्यमातून मा घ्यायला अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना मी इथे पूर्ण विराम देतो सब मंगलं रखन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुति भवन्तु ते भवतु सब मंगलं रखन्तु सदेवता सभधमानुभावेन सदा सुखी भवन्तु ते भवतु सभमङ्गलम् रखन्तु सेवता शब्दसङ्घाननुभावेन सदा सुखी भवन्तु ते बुद्धं नमामि धम्मं नमामि असेच नवनवीन व्हिडिओ सह भेटू पुढील व्हिडिओ मध्ये तोपर्यंत जय भीम नमो बुद्धाय